अरे बापरे.
Two.
अरे ही परत आली बंदूक घेऊन. बाबा तू तुझी कर ना मस्ती बेटा. मम्मा आणि डॅडा काहीतरी डिस्कस करतात. डिस्कस नाही, मम्मा काहीतरी उपदेश देते डॅडांना.
आता ना झोपायचं.
ते बघ खेळणे बघ आता आत्ता भरून ठेवले ना बेटा मगाशी.
रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची म्हणजे सकाळी उठल्यापासून तिला नाश्ता देण्यापासून, तिचं सगळं करण्यापासून, ते तिला झोपवण्यापासून, तिचा सगळ्या गोष्टी, तिचं ते सगळं ओरडणं, खेळणं बिळणं सगळं तू एक दिवस पूर्ण करायचं न माझी मदत घेता. मी ना घरात हायच नाही असं समजून सगळं करायचं.
एक दिवस पक्का, पूर्ण एक दिवस.
करशील? हा हा हा.
हे चॅलेंज आहे माझ्यासाठी. उद्या किंवा परवा, दोन दिवसांमधून कधी करू तू बोल लवकर.
मला त्याच्यात काही नाही. उद्या केलंस तरी बरं, ना परवा केलंस तरी.
माझ्या माझ्या पद्धतीने करणार मी, पण व्यवस्थित दिसेल.
नाही नाही, माझ्या माझी पद्धत नाही चालणार.
रिझल्ट नाही, रिझल्ट रिझल्ट सेम दिसणार.
माझी माझी नाही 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 माझी पद्धत नाही चालणार.
माझी पद्धत वेगळी, माझे हसून खेळून आहे.
तू म्हणशील मी नाही नाही एक तू म्हणशील एक वाजता जेवायला देते मी तिला, तर तू तीन वाजता देशील, असं थोडी असतं.
तसं नाही रे, पण माझ्या मस्तीमध्ये, सिरियस मोडमध्ये नाही, हसून खेळून मजा मग तसं नाही, बट बाहेर घरी फिरणं हे ते सगळं करून मी तिला,
मग मी कोणत्या सिरियस मोड नाही करते? तू तेच करणार, मग मला तेच माहितीये ना. मी काय म्हंटल, पूर्ण एक दिवस घरामध्ये.
अरे मग तिच्यासोबतच घरामध्येच
तू बोललास ना आता बाहेर हे ते.
अर्ध्या एक तासासाठी पण आम्ही बाहेर नाही जाऊ शकत. ठीक आहे ठीक आहे, उद्या किंवा परवा पूजाचा तो चॅलेंज मी पूर्ण करतो. पूर्ण दिवस Bhaavyaला फक्त मी सांभाळणार पूर्णपणे. ओके, सकाळी उठते बसले उठते
हे उपटपटी हो.
उठल्यापासून ते रात्री, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत.
ते फक्त बोलण्यासाठी आहे आणि ते ऍक्शन करण्यासाठी आहे.
One two three and a cheating cheating oh cheating, party party. One two three and go. बस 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 बस, बघू तू जिंकली बस. Good morning friends, welcome to the new vlog. बघितली तुम्ही थोडीशी रेस मस्ती बघितली तुम्ही. आता आपण घरी पोहोचेपर्यंत ना तुम्ही रिवाइंड बघा. मी ॲक्च्युली गेलेलो बुगूच्या स्कूलमध्ये, फादर्स डेची ॲक्टिव्हिटी होती जी पोस्टपोन झालेली पहिला. तर आपण काय काय एन्जॉय केला, काय काय केलं एकदा बघून घ्या. तोपर्यंत आपण घरी पोहोचू आणि घरी गेल्यावरती कंटिन्यू करू. Okay, on the count of three, one two. कुठे हात गेला तो? कॅमेरावरती गेला.
दाखव हात धुतला, हात धुवून आला. चला चला. हो हो, टॉर्टॉइस कुठे दाखव, टॉर्टॉइस. हा अरे वा, खूप छान बेटा आहे बा. लकीली फ्रेंड्स योगा करायचा होता म्हणून मी काय नाश्ता नव्हता केला, because उपाशी पोट करावं लागतं, खाली पोट करावं लागतं. आता करून झालाय तर बाहेर जाऊन प्लॅन करत होतो काहीतरी खाऊ, बट स्कूलमधूनच त्यांनी अरेंजमेंट केली आहे. आणि काय केली असेल विचार करा, जी गोष्ट मला फार आवडते ॲज अ स्नॅक. बेटा बेटा ऐक ना, तू बॉल सगळ्यांसोबत येऊन खेळ बेटा. Thank you.
समोसा खा, ते खा मग, गोड आहे, गोड आहे, खा. तुला काय आवडतं बेटा याच्यातून? ते डॅडा खाणार आहे. <laughs> ते डॅडासाठी बटूक थांब, माझ्यासाठी बटूक तू ठेव, तुझ्या सगळ्या कपड्याला लागणार बेटा, ते ठेव. अरे बेटा ते सगळं तुझ्या कपड्याला लागणार. मी खाऊ? तिला पण बरोबर समोसाच पाहिजे हा. तू दुसरा खा बेटा, ढोकला खा. समोसा घरी गेल्यावरती खा पाहिजे तर. पहिले ढोकला खा ना बेटा. काय पाहिजे ते नंतर, पहिले ढोकला खा. जिलेबी खा. समोसाच पाहिजे. शेवटी समोसाच घेतला. मी खाऊ? Thank you बटू.
मी देऊ, मी देऊ. देते देते देते, तुला पण देते. चल लवकर लवकर.
बोलते ती घरी आल्यावरती पोयम बोलून दाखवते, मछली जल की राणी आहे, अजून काय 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 बोलते बोलते आजकाल बोला. आणि येऊन अभ्यास पण करते दुपारचं, बुक्स काढून बस चालू असतं काय ना काय. काय बोलतात त्याला? त्याला काय बोलतात? कॅट. काव बोलतात त्याला मग? हा, तर आपण बघणार आहे फ्रेंड्स, समोरचं झाड आहे, त्याच्यावरती पहिला कोण पोचणार आहे. बुग्गू आणि माझ्यामध्ये रेस आहे. ओके, वन, पाय पुढे पाठी कर, पाय पुढे पाठी. हा शाबाश. वन टू थ्री. थांब थांब, रिक्षा जाऊ दे, रिक्षा जाऊ दे, रिक्षा जाऊ दे. चला, रिक्षाच्या फास्ट, रिक्षापेक्षा फास्ट पळायचं. Okay, one two three and go. ही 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 कोण जिंकला रे? अरे अरे बाप रे, शिट. झालं बेटा, रेस संपली बेटा. कोण जिंकलं? खारुताई गेली बेटा, स्क्वेरल गेली आपण येईपर्यंत. नको मग पुढे लावूया ना रेस, परत पाठी जायची गरज नाही Bhaavya. हा. काय पाय पुढे ठेव. तुला कुणी सांगितलं पाय पुढे ठेवायला? मीच सांगितलं ना. ओके चल, मी पण पाय पुढे ठेवला. वन टू, ते बघ त्या खांबा आहे ना, तो स्टीलचा खांबा दिसतोय, माहिती आहे का स्टीलचा खांबा म्हणजे काय? तिथपर्यंत पळायचं आपल्याला. Okay, one two three and go. <laughs> आता तर मी जिंकणार आहे. पळता पळता शिट्टी कशी राहिले, साऊथ पिक्चर बघण्याचा असर या.
बस बेटा, जिंकली तू, जिंकली जिंकली जिंकली. इथे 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 आतमध्ये, इथे इथे परत रेस लावायचे. ओके, आज काय खरं नाही. हम्म बच्चाने खूप मस्ती केली, शेवटी निघतच नव्हती स्कूलमधून, खेळायचं होतं तिला, जबरदस्ती आणलंय.
बच्चाने केलं का?
घरी येऊन छानपैकी फ्रेश वगैरे झालं. बुग्गूने जो पसारा आवरलेला तो मी आवरत होतो, तर माझा पाय चुकून एका गोष्टीवर पडला आणि ती गोष्ट पिचकली. तर आता बघू या गोष्टीची मालकीन काय बोलते.
हे काय कोणी केलं?
ते पडलं मगाशी.
पडल्यावर असं थोडी होणार ते हर्ष.
कोणी केलं बेटा ते?
तूच काहीतरी केलं असशील हर्ष.
नाही, ते पडलेलं, खाली पडलेलं.
जसं की हे काचेचं आहे ना, ते काचेचं आहे, ते कसं होणार आहे? काय खोटं नाही.
ती पापडी आहे ना, ते उचलत होतो, चुकून माझा पाय पडला त्याच्यावर.
हा मग तसं सांग ना, पाय पडला ते खोटं.
हा, मग ते सांगत होतो, Bhaavyaमध्ये आली ना.
हम्म, डाव्यामध्ये आली, पाय पडलं बघून नाही करता येत.
कसं बघू, पाय ते खाली होतं जमिनीवर.
मग जमिनीवरतीच बघायचं असतं.
पण तू एवढी समोर असताना मी जमिनीवर का बघू?
तू गप बस.
<laughs> राग येतो हिला, पण लगेच जातो असं बिलकुल नाही, थोडा वेळ राहतो.
मगा जर विचार स्कूलमध्ये काय केलं काय केलं.
अरे खूप काय काय गेल्यावरती थोडासा योगा त्यांचा चालू झालेला. बेटा मला झोपायचंय. कशाला बस, मला झोपायचं बेटा, दे इथे उशी. बुज्जू असं नाही करायचं बेटा, त्याला झोप आली ना. नाही उठणार मी, मला झोपायचंय. माझी सकाळी झोप नव्हती झाली बेटा. जानुरी तू बेटा थोड्या वेळ खेळ ना, मला झोपू दे ना. काय केलंय गादीचं?
गादीला पूर्ण इंक आहे हर्ष.
काय मस्ती केली तुझी? भेटला नशीब ते भेटलं तुला. काय केलं बेटा तू त्या गादीचं? ऍक्च्युली रात्री झोप नव्हती झाली माझी. मला झोप कधी कधी नाहीच येत झोप रात्री, मग डायरेक्ट सकाळी सहा सातला येते. त्यांना स्कूलला जायचं होतं म्हणून मग नाही झोपलो. मग घरी आल्यावर थोडं झोपलेलो, त्या बाईनी झोपू नाही दिलं. आणि आता उठलो थोडं डुलक्या विलक्या मारत, तर मग हे दुसरंच काहीतरी कांड दिसलं, त्यांनी झोप उडाली. या भीतीने की माझ्या अंगाला किंवा कुठं कुठं लागलंय का, त्यांना बेडवरतीच लागलंय थोडंसं.
अरे बापरे, बघ तोंडावर तर नाही. अरे बघ टी शर्ट बेटा, हे टी शर्ट तुझ्या टी शर्ट वरती पण लावलंय रे. हे बघ.
नाही ना, मला काम नको का, माझ्याकडे काम कमीच आहेत, मग ती कामं वाढवायची.
आता हे राहू दे, हे राहू दे, हे राहू दे.
दादा काय?
पहिला फ्रेश हो, नंतरला पावडर लावूया. चला उतरा.
दादा थांब थांब
हम्म पहिला परत जर असं कुठे इंक विंकचं काय काम केलंस ना तर घरच्यांना सांगायचं की बाबा असं असं झालंय माझ्याकडून, परत अशी मस्ती करू नको.
थांब.
आलं परत लक्षात?
जा तू घेऊन ये जा.
काय पाहिजे तुला?
Crack jack.
तुमचं नाव?
Tejas.
Tejas, nice to meet you.
अच्छा.
नाही नाही, ती एवढी क्यूट आहे ना ती.
ह्याची काहीच गरज नव्हती दादा, खरंच सिरियसली. अरे
आणि तिला तिच्यासाठी स्पेशल आणलं मी माहिती.
अरे ती पण येणार होती खाली, पण मी तिला आणलं नाही, पाठी लागते म्हणून. नाही तर नाही मम्मी थांबवतेच, मम्मी सोडतच नाही जेवल्याशिवाय, मम्मी थांबवते.
ओके, तुमचं नंतर गार्डनला फिरायला गेलात, नंतर गार्डनला तुम्ही गेलात वगैरे.
हा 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 thanks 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 thank you so much, thank you so much sir, thanks thanks.
विशेष पुन्हा एकदा best wishes तुमच्या पूर्ण भवितव्यासाठी. आणि खरोखर तुम्ही
एवढंच की तुम्ही यायला हवं होतं घरी, पण
येईल, मी पुन्हा काहीतरी येईल. Thank you बोलवल्याबद्दल.
नाही. So so thanks a lot, thanks a lot sir. Just दादा ऑफिसवरून घरी चाललेले आणि त्यांनी थोडासा वेळ काढून आले भेटायला. त्यांना मी इन्सिस्ट केला, असं वाटत होतं त्यांनी बुग्गूसाठी आणलं तर त्यांनी स्वतःहून द्यावं, बट त्यांना थोड्याच वेळात अजून दुसरी कुठेतरी पोचायचं आहे. हम्म. थांब एक बघू, बुग्गूला खाली घेऊन जाऊ आणि बघू दादा परत खाली भेटणार आहे का. हे घे जरा, पकड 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 पकड. ते बघ ते दादा आलेले खाली भेटायला, त्यांनी बुग्गूसाठी हे दिलं कॅडबरी, पण ते येतच नव्हते. चल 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 चल, आपण पटकन त्या अंकलला भेटून येऊया. आयुष दादा असायला हवेत. बेटा ते हे अंकल आले होते बेटा, पण ते गेले, त्यांना घाई होती म्हणून. हम्म त्यांनी तुझ्यासाठी, अरे बघे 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 बघे, हाय केले, हाय करे अंकल, हाय करे, हाय करा.
हाय, कशी आहेस? तुझ्यासाठी आलो माहितीये खास.
Thank you बोला अंकलला कॅडबरीसाठी.
Welcome बेटा.
नाही
क्यूट एवढी बोलते ना ती, एवढी क्यूट बोलते ना.
<laughs> आता आता स्कूलमध्ये झाल्यापासून जास्त बोलायला लागले, जरा रिस्पॉन्ड करते.
हो. तू बाय, टेक केअर.
बाय. तर फ्रेंड्स, ती दीदी होती दादांची डॉटर, आणि ती खूप छान डान्स करते. तर आपण I D पण शेअर केली आहे, तर जमलं तर एकदा नक्की जाऊन पहा, because ॲक्च्युअलमध्ये she is a good dancer. आणि दादाशी भेटून खूप बरं वाटलं. I thought की ते जातील, बट लगेच तिथं भेटले, थोड्या वेळ आपण बोललो, गप्पा मारल्या. आलाय सॅटर्डे, थर्सडेला निघतो ना पूजा एपिसोड, क्रिमिनल जस्टिसचा एपिसोड बघून घेऊ. हे लोक काय करतात दर थर्सडेला काढतात ते एपिसोड, अँड समजत नाही का, एक तर तीन चार रिलीज करायचे तर नाही.
जर गो
हे मम्मानी बॉईल बटाटा केला फास्ट.
गरम आहे हा?
ये थोडस. अरे चल लवकर चल. बॉईल बटाटास. वा. कोणीतरी मला म्हटलं की सॉक्स घालून जा नाही तर तुझा कॉन्फिडन्स लो होईल. आणि पॅ त्या फादर्स डेच्या ह्याच्यामध्ये, पॅरेंट्स डे बोलतोय, त्याच्यामध्ये कोणीच सॉक्स नव्हते घातले. म्हणजे एन्जॉय केलं असतं तू पण, मग तुला पण एक्स्ट्रा प्लेट भेटली असती समोसाची.
तुला खायला.
हा, त्या बुगूनी मला खाऊच नाही दिला तर.
शेवटी पोरगी कोणाची?
जाऊ दे, पण मजा आली यार. टीचरला पण मी निघताना thanks म्हणलं. Thanks teacher, हा प्रोग्राम हेल्प केल्याबद्दल. We enjoyed it. Time for dinner आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी गरम गरम भात आहे आणि वाटाणा बटाट्याची उसळ आहे ना. की आज एक गोष्ट उलटी झाली आहे, ते मी दाखवतो काय ते. मला पण माहित नाही का, बट मला या कालवणासोबत गरम गरम भात खायची खूप इच्छा आहे, म्हणून यांनी भात गरम करून मला दिलाय आणि स्वतः खाते चपातीसोबत. मी खातोय आवडीने आज भातासोबत. आणि कुणाचं तरी जेवण करून झालंय है ना, पण तरी ते मध्ये मध्ये येणार आहे की नाही? तू मध्ये मध्ये येणार आहे? तू मध्ये मध्ये येणार आहे? बघितलं बेटा, खूप छान आहे. आज आम्ही दोघांनी रेस लावलेली पूजा, कोण जिंकला असेल बोल स्कूलमधून सुटल्यावर?
बुकू तू जिंकली, विन झाली तू.
तीन वेळा रेस लावली, तीन वेळा.
व्हेरी गुड.
बेटा रेससाठी कसं उभं राहायचं दाखव मग मला.
अशी रेस लावली.
जाऊ दे, भूक लागली, नंतर करू आपण हे कधीतरी. चला जेवून घेऊया. आ फोटो कशाला पाहिजे? नको. खूप छान आहे बेटा, डोळ्यांनी फोटो काढला मी, डोळ्यांनी फोटो माझ्या डोक्यात गेला. ठीक आहे, काढूया पहिले, जेवून घेऊ.